मला गणपतीची गोष्ट सांग ना एखादी.
ठीक आहे.
सांग.
बाप्पाला गणपती का म्हणतात?
का ग?
त्या बाप्पानी शंकर बाप्पाचा चांदोबा चोरला.
बर.
तर शंकर बाप्पा खूप चिडला. त्यांनी त्याच्या गणांना बोलवलं. ते सगळे गण जातात आणि बाप्पाला शोधत असतात. बाप्पा त्यांना सापडतो. तर बाप्पा खेळत असतो चांदोबा बरोबर. गणपती बाप्पाला गणपती बाप्पा का म्हणतात? कारण तो गणांचा बाप्पा असतो.
गणांचा बाप्पा आहे, गणांचा पती आहे म्हणून. किती छान गोष्ट सांगितली ना की आणि आपल्याला अशाच खूप गोष्टी आहेत, अगदी गोड गोड गोष्टी आहेत. तर त्या आपण ऐकूया 24 आणि 25 तारखेला याच महिन्यातल्या. आणि वेगवेगळ्या गोष्टी अजून पण सांगेन की ज्याच्यामुळे आपल्याला गणपती देवता ही कशी आहे हे अगदी लहान मुलांपासून सगळ्यांना कळेल. तर अशा भरपूर गोष्टी ऐकूया, श्लोक म्हणूया आणि आरती छान पद्धतीने शिकूया आणि म्हणूया गणपती बाप्पा मोरया.
मोरया.